आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अर्जुन ड्रग्सच्या कारवाईची फाईल आप्पीकडे घेऊन गेलेला असतो आणि म्हणतो की मॅडम, ही ड्रग्सची कारवाई पूर्ण झालेली आहे, याच्यावर तुमच्या सह्या झाल्या की ही फाईल वर पाठवता येईल. आप्पी म्हणते की तुमच्यामुळे आपल्या देशाचं भविष्य वाचले आणि यासाठी येणाऱ्या पिढीला खूप मोठा फायदा होईल. त्यावर अर्जुन म्हणतो की हो मॅडम, thank you, आणि तो तिथून जायला निघतो. तेवढ्यात आप्पी अर्जुनला थांबवून घेते आणि म्हणते की अर्जुन प्लीज थांब ना दोन मिनटं, मला बोलायचं आहे. आणि इकडे मोना आणि रुपाली किचनमध्ये असतात. मोना म्हणते की ताई तुम्ही किती डॅशिंग आहात हो. रुपाली म्हणते की अगं काय झालं गं? मोना म्हणते की अहो तुम्ही किती बरोबर तुम्ही काम करताय हो. रुपाली बोलते की मोना मला माझं काम काढ काढून घेणं चांगलं जमतं बघ. मोना म्हणते की हो, हे एकदा की हे दोघं वेगळे झाले की आपलं काम झालंच. तू फक्त बघ मी कसं त्या आप्पीची चांगली जिरवते. नाही त्या दोघांना वेगळं केलं तर नावाचं नाव लावणार नाही रुपाली म्हणून. आणि त्यांच्यात एवढं भांडण आहे ना की फक्त ठिणगी जरी पेटवली ना तरी आग लागेल आग. मोना म्हणते की हो काहीही करा, फक्त लवकर करा. इकडे आप्पीने अर्जुनला थांबवून घेतलेलं असतं. त्यावर आप्पी बोलते की मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. अर्जुन बोलतो की बोल, काय बोलायचं आहे तुला? आप्पी म्हणते की मला बोलायचं आहे. अर्जुन बोलतो की मला पण बोलायचं आहे थोडंसं. त्यावर आप्पी बोलते की आपण एकत्र बोलूया का? अर्जुन बोलतो नको, आपण एकत्र बोला बोलायलाच बरं, कारण ह्या आधी एका माणसाने खूप काही गोष्टी लपवल्या होत्या, त्याचे परिणाम मी अजूनसुद्धा भोगतोय. आप्पी बोलते की ठीक आहे आपण एकत्र बोलूया. आणि आप्पी म्हणते की आप मी आपण आणि तू मी आणि अमोल फिरायला जायचं का असं बोलणार असते. तेवढ्यात अर्जुन बोलतो की मी आणि आर्या फिरायला जाणार आहे. इकडे मोना रुपालीला सांगत असते की अहो तुम्हाला माहिती आहे का, आप्पी वंश आणि अर्जुन भाऊजी एकत्र येण्यामागे फक्त सगळ्यात महत्त्वाचं कारण अमोल आहे. ते पोरगं एवढं प्रयत्न करते की मला असं वाटतंय की ते नक्की एकत्र येतील. रुपाली म्हणते की अगं अमोल अमोलचं काय घेऊन बसते, त्याच्यासाठी मी आहे. एकदा का त्यांच्या भांड त्यांच्या भांडणात मीच बरोबर आहे ही स्पर्धा चालू झाली ना की त्यांच्यातलं अमोलला सुद्धा बघणार नाहीत ते लोकं, मीच बरोबर आहे असं करत बसणार. तू फक्त बघत राहा. त्या दोघांनाही असं वाटलं पाहिजे मीच बरोबर आहे. त्या मीच बरोबरच्या स्पर्धेत ते अमोलला सुद्धा विसरून कधीच एकत्र न येण्याचा निर्णय घेतील. कळालं का तुला? मोना म्हणते की हां. आप्पी बोलते की अर्जुन मला कळतंय तुला आता आर्यासोबत वेळ घालवणं खूप गरजेचं आहे, पण अर्जुन मला काय वाटतं की आता अमोलसाठी आपण एकत्र राहतोय तर आपल्यात एकत्र अजून काही होऊ शकत नाही का? अर्जुन म्हणतो की नाही आप्पे, आपल्यात आता काहीसुद्धा होऊ शकत नाही. अर्जुन बोलतो की नक्की तुला आप्पे काय बोलायचं आहे? आप्पे बोलते की अमोलला वाटतं आपण प्रेमानं राहावं आणि आपल्यातलं प्रेम जरा संपत चाललंय. अर्जुन बोलतो की हो आप्पे तेच बरोबर आहे. आणि म्हणतो की आप्पे मला परत त्या वाटेला जायचं नाही आहे. आणि आपल्या नात्यात कसं झालं आहे, दूध आणि साई जखमसारखं झालं आहे, कुठल्याही वाटेला गेलं तरी जखमही होणारच आहे.
त्यापेक्षा आपण कुठल्या वाटेला न गेलेलंच बरं. आप्पी म्हणते की नाही, पण मला असं वाटतं. अर्जुन म्हणतो की आप्पे, आपल्यात परत प्रेम हो कधीच होऊ शकत नाही आणि कधीच होणार पण नाही. आणि अर्जुन उठून तिथून निघून जातो. इकडे अमोल बाहेर येतो, त्याचे मित्र आलेले असतात. अमोल आवाज देतात की सिम्बा कुठे आहेस तू, आज आपण काय खेळायचं? अमोल बोलतो की आज माझा खेळायचा मूड नाही आहे. तेव्हा त्याची मुलं म्हणतात आता मूडला काय झालं, काल आपण तुझ्या माबाबाला एकत्र आणलं, डेट पण अरेंज केली ना. अमोल म्हणतो की हो, माझे बाबा एकत्र राहतात, प्रेमाने राहतात, पण ते एकमेकांशी नीट बोलतसुद्धा नाहीत, ते फक्त माझ्यासाठी एकत्र राहतात. अमोल म्हणतो की त्याच्या मित्रांना आपल्याला लवकरच काहीतरी आयडिया केली पाहिजे. अमोलचे मित्र म्हणतात की माझ्या मा आणि बाबाचं भांडण झालं की ते दोघं गार्डनमध्ये फिरायला जातात. अमोलला खूप आयडिया छान सुचते आणि म्हणतो की हां, मी पण आज माझ्या मा आणि बाबाला गार्डनला घेऊन जातो. तो आत पळत जातो आणि अर्जुनला फोन लावतो आणि म्हणतो की बाबा आज तुम्ही लवकर घरी या, तुम्ही मी आणि मा सगळं मिळून गार्डनला फिरायला जाऊ. अर्जुनला काय न काय करावं ते कळत नाही. अमोल खूप हट्ट करत असतो. इकडे आर्या पूर्ण रेडी होऊन आलेली असती, कारण त्यांचं ठरलेलं असतं फिरायला जायचं. आर्या साडी घालून येते तेव्हा चिंचुके म्हणतात की अहो तुम्ही आता अमोलसाठी आर्या मॅडमांना नाही म्हणू नका, त्या पूर्ण तयार होऊन आलेत, परत तुमच्यात भांडण नको. अर्जुन काय करावं कळत नाही. तो चिंचुके बोलतो की मी निघून जातो, तिथून निघून जातो. आर्या म्हणते की अर्जुन मी कशी दिसते, तू काही नोटीस केलंस का? अर्जुन म्हणतो की छान दिसतेस की. आर्या म्हणते की अरे मी आज तुझ्यासाठी साडी नेसून आली आहे. अर्जुन म्हणतो खूप सुंदर दिसतेस. आर्या म्हणते की काय रे अर्जुन, तू मला कॉम्प्लिमेंट तरी व्यवस्थित दे, यापेक्षा तर जास्त चांगल्या कॉम्प्लिमेंट्स मला माझ्या कॉलेजमधले मित्र देतात आणि तू माझ्यासाठी काहीतरी चारोळी कर, कविता कर, काहीतरी कर. अर्जुन म्हणतो की आर्या खरंच तू खूप छान दिसतेस अगं. आर्या म्हणते की ह्याला तर माझं कौतुक करायला कधी जमणार आहे काय माहीत, हा फक्त आप्पीचंच मनापासून कौतुक करू शकतो. म्हणून अर्जुनला मग त्याचं आणि आप्पीचं आधीच आठवतं आणि तो आधीच्या ह्याच्यात मग्न होतो. तो तिला चारोळी सुनवून दाखवतो. ती चारोळी त्याने आधी आप्पीसाठी केलेली असते. अर्जुनने ती चारोळी आप्पीसाठी केलेली असती. ती ऐकून आर्या अर्जुन भानावर येतो. आर्या म्हणते की अर्जुन खूप छान आहेस, चारोळी ही माझ्यासाठी केली. अर्जुन एकदम सत्यात येतो आणि म्हणतो की काहीच न म्हणता आर्या त्याला मिठी मारते. अर्जुन म्हणतो की आर्या प्लीज आपण जरा पोलीस स्टेशनमध्ये आहोत. आर्या म्हणते की बरं ठीक आहे, मी बाहेर बाहेर आहे, वाट बघते, तू लवकर ये. म्हणून ती तिथून निघून जाते. अर्जुन स्वतःशीच बोलत असतो की आप्पे तुझ्या आणि माझ्या नात्याला ही तिसरी कुठली तरी गाठ बांधण्याची का वेळ आली ह्या नियतीवर? ह्याचं उत्तर फक्त आणि फक्त नियती देऊ शकते. इकडे अमोल स्वतःच्याच फ्रेंडशी बोलत असतो की रिश्ते में तो हम तुम्हारे बेटे लगते पर नाम है शहंशाह. आता आम्ही तुम्हाला काहीही करून एकत्र प्रेमाने बोलायला लावणार म्हणजे लावणारच. हे सगळं मोना आणि रुपाली डोकून त्याच्या खोलीत बघत असतात. मोना रुपालीला सांगते की बघा ताई, हात हे फक्त तेव्हाच करतात की ह्यांच्या डोक्यात काहीतरी शिजत असतंय. रुपाली म्हणते की या मोना तुला नक्की काय म्हणायचं आहे? मोना म्हणते की हा ना नक्कीच आपल्या माबाबाला एकत्र आणण्यासाठी नवीन काहीतरी करणार आहे.
रुपाली म्हणते की तुला एवढी गॅरंटी कशी गं? मोना म्हणते की अहो याला आता मी खूप दिवस झालं ओळखते, आता मला ह्याचं चांगलेच कारनामे कळालेत. इकडे अमोलने अर्जुनला फिरायला जाण्यासाठी तयार केल्यामुळे आप्पी पण खुश असते आणि आप्पी तयार होऊन तयार तयार झालेली असते, पण अर्जुन अजूनही घरी आलेला नसतो. कदम म्हणतात की अगं आप्पे थांब, अर्जुन अजून आलाच नाही, मी त्याला फोन करून बघतो तो का आला नाही ते. आप्पीला आठवतं की तो आर्यासोबत फिरायला गेला असणार आहे, म्हणून आप्पी म्हणते की बाबा नका फोन करू, तो नक्कीच काहीतरी कामात असेल, येईल तो लवकर. इकडे अमोल स्वतःशीच बोलत असतो की आज काम काही करून फत्ते झालंच पाहिजे. एवढं बोलून तो बाहेर निघालेलाच असतो की रुपाली आणि मोना डोकून बघत असतात. हे अमोल बाहेर येताना बघतो आणि म्हणतो की तुम्ही इथे बाहेर का थांबलात? तेव्हा मोना म्हणते की अहो छोटे सरकार, तुम्ही इथे येत होता ना म्हणून आम्ही आत यायलाच निघालेलो. अर्जुन अमोल म्हणतो की बरं ठीक आहे, मग आत यायचं ना तुम्ही. नाही म्हण मोना बोलते की नाही छोटे सरकार, तुम्ही आलाच की आता बाहेर, चला की. अमोल म्हणतो की यांचं नक्कीच काहीतरी शिजत असणार आहे, हे माझा डाव सक्सेसफुल होऊन होऊन देणार नाही, पण आज काही झालं तरी मला आणि बाबाला मी एकत्र फिरायला नेणार म्हणजे नेणारच. इकडे आर्या अर्जुन अर्जुन पार्कमध्ये इकडे अजून अर्जुन आलेला नसतो, त्यामुळे आप्पीच्या मागे लागलेला असतो की कधी येणार बाबा, पण तो येत नसतो. इकडे अर्जुन अजूनसुद्धा आलेला नसतो, त्याच्यामुळे आप्पी त्याचं मन गुंतवण्यासाठी म्हणते की चल आज आपण बॅडमिंटन खेळूया. अमोल खुश होतो आणि ते सगळे बॅडमिंटन खेळायला जातात. बॅडमिंटन खेळताना परत तो दीप्याला म्हणतो की आज मी तुला हरवणारच. अमोल म्हणतो की तू आज मला हरवूच शकत नाही. अमोल म्हणतो की बघ तू. त्यावर आप्पी म्हणते की प्रत्येक वेळेस तू बोलून दाखवत जाऊ नको, करून दाखवत जा. मोना म्हणते की बघा छोटे सरकार, आज मी तुम्हाला हरवणार. मोना दीप्याला म्हणते की आज काही झालं तरी आपण जिंकायचं. दीप्या म्हणतो की आज आपण हारायचं, आज त्याचा मूड चांगला नाही. मोनाला राग येतो आणि ते म्हणते की बघा हे हरायचं म्हणतात ते. दीप्या म्हणतो की अगं मोना काही काय बोलतेस. मोना बोलते की मला तुमच्यासोबत नाही खेळायचं, या रुपाली ताई आपण दोघी खेळू. रुपाली आणि मोना खेळतात, ते जिंकतात आणि अमोल खूप अमोल हारतो. अमोलला खूप वाईट वाटतं आणि तो रडत बसतो आणि रूममध्ये निघून जातो. इकडे अजूनच आप्पी काळजीत पडते आणि ती म्हणते की आता काय करायचं, ह्या पोराला आता कोणाचं ऐकणार नाही. अमोल मला बाबा पाहिजे, बाबा का आला नाही, यामुळे तो रुसून बसलेला असतो. कदम म्हणतात की अगं आप्पे मी किती वेळ झाला फोन करू म्हणतोय तर तू मला करून पण देत नाही आहेस. आप्पे म्हणते की अहो बाबा नाही, ते आर्यासोबत फिरायला गेलाय म्हणून नको म्हणाले. कदम बोलतात की अगं कधी? आर्या म्हण सॉरी आप्पे म्हणते की अहो मला माहीत नाही कधी गेलाय ते, पण तो मला सांगितलेलं. कदम म्हणतात की बरं ठीक आहे. आणि आप्पी काळजीत येऊन बाहेर बसते. तेव्हा कदम म्हणतात की काय करायचं अगं. बापू म्हणतात की तू काळजी करू नकोस आप्पे. आप्पी म्हणते की मला याची काळजी वाटत नाही आहे की आम्ही फिरायला गेलो नाही, पण मी मला अजूनसुद्धा वाटतं की मी अमोलसाठी कुठेतरी कमी पडते आहे आणि ती स्वतःच स्वतःलाच दोष देत बसलेली असते. इथेच आप्पी आमची कलेक्टरचा आजचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.